शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण एका वेगळ्या, नव्या आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. माझा लुक पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल निश्चितच, नेहमीपेक्षा गळ्यामध्ये काहीतरी वेगळं आहे की जे इतर व्हिडिओमध्ये नसतंय. या गळ्यामध्ये आपणाला दिसत असेल काय आहे, टॉवेल आहे. आता हा गळ्यामध्ये टॉवेल मी का घातलाय हे काहींच्या लक्षात आलं असेल, अगदीच थोड्या लोकांच्या लक्षात आलं असेल, पण बऱ्याचशा लोकांच्या लक्षात आलेलं नसेल, शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं नसेल. जे जाणकार शेतकरी आहेत, अभ्यासू शेतकरी आहेत, त्यांच्या निश्चितपणे लक्षात आलं असेल. शेतकरी म्हटलं की गळ्यामध्ये किंवा डोक्याला टॉवेल उपरणं बांधलेलं असतं, कारण त्याचा उपयोग उन्हापासून संरक्षण, त्याचप्रमाणे इतर काम करत असतानाही संरक्षणासाठी टॉवेल किंवा उपरण्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे अतिशय महत्त्वाचा विषय आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजचा विषय आहे, आपण फोटो पाहिल्यानंतर आपल्या निश्चितपणे लक्षात येईल. पहा, बघा, हा फोटो पाहिल्यानंतर निश्चितच आपण जाणून घेतला असेल किंवा ओळखला असेल, जंगली प्राणी, खास करून आता जंगलामधून मानवी वस्तीत आलेला आहे. त्याला कारणही आपणच आहोत, कारण जंगली प्राण्यांचं भक्ष्य कमी होत चालले किंवा जंगल कमी होत चालले आणि त्यामुळं या जंगली प्राण्यांना अन्नाच्या शोधात मानवी वस्तीत यावं लागतंय. आणि डोंगर कपारी असो किंवा बागायती क्षेत्र असो, पश्चिम महाराष्ट्र असो, कोणत्याही ठिकाणी हा प्राणी आपणाला पाहायला मिळतोय. हा प्राणी आपण निश्चितच ओळखला असेल.
बिबट्या. तर या बिबट्यापासून आपलं, आपल्या प्राण्यांचं रक्षण करायचं, ते कशा प्रकारे रक्षण करायचं अनेक वेळा ते लक्षात येत नाही किंवा आपण त्यावर योग्य उपाययोजना करत नाही. बिबट्या वाहनाच्या आडवा आला, बिबट्यानं लहान मुलाला पळवून नेलं, बिबट्यानं मोठ्या माणसावर अटॅक केला, बिबट्यानं गायी पळवून नेली, ठार मारली, शेळ्या मेंढ्यांचा तर अनेक वेळा हा कर्दनकाळ ठरणारा प्राणी म्हणजे बिबट्या. बिबट्या हा शक्यतो माणसांवर हल्ला करत नाही. शेतकरी बांधवांनो, खरं पाहता विशिष्ट परिस्थितीमध्ये तो माणसांवर हल्ला करतो. मात्र हल्ला करण्याची कारणं आपणाला बऱ्यापैकी माहीत असतील तर त्यावर उपाय सुद्धा आपणाला माहीत असावेत आणि ते उपाय आज आपण त्यावर चर्चा करत आहोत. पहा, शेतामध्ये, मळ्यामध्ये, रानामध्ये, वस्तीला, वाड्यावर आपण जात असतो आणि अशा वेळी रात्री एकटं रानात जाण्याचं टाळावं. त्याचबरोबर रात्री शेतामध्ये, रानामध्ये, मळ्यामध्ये जात असताना सोबत उजेडासाठी कंदील किंवा बॅटरी घ्यावी, चांगली प्रकाश व्यवस्था असावी. त्याचप्रमाणे आपल्या घराजवळ शेतामध्ये जनावरांचे गोठे असतात, मेंढ्यांची, शेळ्यांची शेड असतात, तर त्या ठिकाणी आपण जी जनावरं बांधत असतो त्याची ठिकाणं बंदिस्त असावीत आणि त्या ठिकाणी उजेडाची चांगली व्यवस्था असावी. दुसरी गोष्ट, शेतामध्ये किंवा रानामध्ये, गावामध्ये कुत्रे असतात. खास करून कुत्र्यांना या बिबट्यांची चाहूल लागते. त्यामुळं शेतामध्ये आपल्या एक दोन तरी कुत्रं पाळलेलं असतंच असतं. ज्यांनी पाळलेलं नसेल त्यांनी जरूर पाळावं. त्याचप्रमाणे आपण बिबट्या असेल आपल्या शेत परिसरामध्ये तर त्याची कल्पना वन विभागाला द्यावी. शेतामध्ये, रानामध्ये काम करत असताना आपण शक्यतो वाकून काम करू नये. एवढ्या जरी मोजक्या सूचना आपण जर अवलंबल्या, काळजी घेतली तर आपलं बिबट्यापासून संरक्षण होईल. बिबट्याची उंची, बिबट्या हा 4 पायाचा प्राणी आणि आपण 2 पायाचे प्राणी आहोत. माणूस बिबट्यापेक्षा उंचीनं अधिक असतो, त्यामुळं जर बिबट्या दिसलाच तर आपले हातवारे करावेत, पायामध्ये जास्त अंतर घ्यावं, लहान मुलांना एकट्याला सोडू नये. त्याचप्रमाणे बिबट्याला काही खाद्य टाकण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये एखादं जनावर मेलेलं असेल तर ते जमिनीमध्ये खोल पुरावं, असंच वरती टाकू नये, कारण त्या वासानं, प्राण्यांच्या मेलेल्या प्राण्यांच्या वासानं किंवा जिवंत प्राण्याच्या वासाने सुद्धा बिबट्या येत असतो. त्यामुळं पाळीव प्राण्यांचीही आपण सुरक्षा घेतली पाहिजे. पाळीव प्राणी आत बंदिस्त घरामध्ये ठेवले पाहिजेत. कुत्री मांजरं जे असतात यांनाही बांधून घालायला हवं, तेही सुरक्षित ठिकाणी बांधून घालायला असावं, घातलेलं असावं. त्याचप्रमाणे घराशेजारी उकिरडे असतात, उकिरड्यावर वेगवेगळे अन्नपदार्थ शिल्लक राहिलेले आपण टाकत असतो, त्यामुळं त्या ठिकाणी कुत्री मांजरं येत असतात अन्नाच्या शोधात, गाढवं येत असतात. कारण आपण टाकलेलं शिळं अन्न असेल किंवा इतर काही पदार्थ असतील, ऊसासारखे पदार्थ असतील, तर त्या ठिकाणीही इतर प्राणी डुक्कर वगैरे ऊस खाण्यासाठी उकिरड्यावर येऊ शकतं. त्याचप्रमाणे उंदीर घुशी खाण्यासाठी मांजर येऊ शकतात आणि त्यामुळं त्या प्राण्यांच्या वासानं बिबट्या आपल्या उकिरड्यापर्यंत येऊ शकतो. त्यामुळं उकिरड्यावर असे पदार्थ टाकू नयेत की जेणेकरून कुत्री मांजरं गाढवं त्या ठिकाणी खायला जातील. तसंच दरवाजे खिडक्या हे रात्रीच्या वेळी बंद असावेत. घराच्या भोवतीनं पुरेसा प्रकाश असावा. बऱ्याच वेळा असं होतं, शेत शिवारामध्ये वस्त्या असतात आणि वस्त्यांना लागूनच अगदी पीक घेतलेलं असतं, गवत घेतलेलं असतं. तर वस्तीपासून, शेडपासून, रानातल्या घरापासून किमान 40-50 फूट अंतर मोकळं असावं, जेणेकरून हा बिबट्या आलेला आपणाला दिसावा, उजेडामध्ये तो निश्चितपणे दिसेल. त्यामुळं आपण बिबट्यापासून संरक्षण होण्यासाठी रानात फिरत असताना वेगवेगळे आवाज काढावेत. मोठ्या पिकातून फिरत असताना मोबाईल लावावा किंवा इतर आवाज काढावेत. त्याचप्रमाणे गाई गुरं, शेळ्या मेंढ्या आता यांना आपण हे करू शकत नाही, मात्र बिबट्या हा प्राणी प्राण्यांना असो किंवा माणसाला असो, तो गळ्याला किंवा नरड्याला, हे जे मी तुम्हाला दाखवलं, हा जो टॉवेल आहे किंवा कापड आहे, हे रानामधनं जात असताना हे अशा पद्धतीने जर आपण गळ्याभोवती जर गुंडाळलं, अगदी प्राण्यांना सगळ्यांना आपण हे गुंडाळू शकत नाही, पण गाई म्हशींची संख्या कमी असते, कुत्र्यांची संख्या कमी असते, शेळ्या मेंढ्यांची संख्या भरपूर असते. हा उपाय वन विभागामधील अधिकारी कर्मचारी सांगत असतात की शेतामध्ये फिरत असताना बघा टॉवेलचं महत्त्व किंवा कापडाचं महत्त्व या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. जर हे आपल्या गळ्याभोवती असेल तर बिबट्याला कापडाची जाणीव झाली दाताला तर तो चटकन सोडतो किंवा तो पकडायला जात नाही. त्यामुळं शेतामध्ये फिरत असताना एवढी जरी आपण काळजी घेतली, गळ्याभोवती आपण टॉवेल गुंडाळला आणि पुढं पाठीमागं बघत, जसं म्हणलं जातं बघा, सिंहावलोकन करणे. सिंह हा प्राणी चालत असताना काही पावलं पुढे गेल्यानंतर पाठीमागं वळून पाहतो, त्याला सिंहावलोकन म्हटलं जातं. तसं आपणही शेतामध्ये शिवारामध्ये फिरत असताना आपणही पुढं पाठीमागं अवलोकन केलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. बिबट्यापासून बिबट्याचंही संरक्षण झालं पाहिजे, यासाठी जंगलांची निर्मिती किंवा वाढ झाली पाहिजे आणि आपलं संरक्षण होण्यासाठी आपणाला ठराविक उपाय हे करावे लागतील. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या चर्चा परिसंवादामध्ये जंगली प्राण्यांपासून आपलं संरक्षण कसं करावं, तसंच शेतामध्ये डुकरं असतात आणि डुकरांच्या वासानं बिबट्या येऊ शकतो, त्यासाठी मिरच्याची धुरी हा सुद्धा उपाय डुकरांपासून शेतीचं नुकसान टाळण्यासाठी आणि डुक्कर खाण्यासाठी बिबट्या येऊ नये म्हणून डुक्करच येऊ नये यासाठी मिरचीची धुरी सुद्धा शेताच्या बाजूने केली तर डुक्कर येणार नाही आणि बिबट्याही येणार नाही. शेतकरी बांधवांनो, आधी केले मग सांगितले. आपले शाळा के शाळा या युट्यूब चॅनलवरील सर्व व्हिडिओ हे प्रत्यक्षात अनुभवावरील किंवा शास्त्रज्ञांनी सांगितलेले, वन विभागाने सांगितलेले अनुभवातील व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतात. आपण ते जरूर पाहावेत, आपणाला निश्चितपणे आवडतील आणि इतरांना पाठवा. आपले असणारे व्हिडिओ हे जरूर इतरांना पाठवा, निश्चितपणे सर्वांना आवडतील असे आपले हे व्हिडिओ आहेत. शाळा एके शाळा या चॅनलवर शिष्यवृत्ती परीक्षा, खेळ, गाणी, गोष्टी असे अनेक प्रकारचे व्हिडिओ आहेत. साधारणतः 1000च्या आसपास व्हिडिओ आपल्या या शाळा एके शाळा या यूट्यूब चॅनलवर आहेत. सर्व व्हिडिओ आपणाला आवडतील असेच आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, इतरांना पाठवा. आपलं मत काय असेल ते आपलं मत खाली स्क्रोलिंगमध्ये आपण निश्चितपणे असणाऱ्या नंबरवर फोन करून विचारू शकता किंवा कमेंटमध्ये नोंद करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद.